आज आपण खूप हेल्दी रेसिपी बघणार आहोत. अख्ख्या moogacha dosa आहे आणि मेन म्हणजे याच्यामध्ये एकही थेंब तेलाचा नाही आहे. सो खूप हेल्दी आहे. जे कोणी weight loss करत असतील त्यांच्यासाठी बेस्ट बेस्ट आहे. खूप छान रेसिपी आहे. कसलंच फर्मेंटेशन केलं नाही आहे, कसला इनो वापरला नाही आहे, ना सोडा वापरला नाही आहे, ना दही वापरलं आहे. एकदम झटपट होणारी आणि पौष्टिक अशी High प्रोटीन आपण रेसिपी बघतोय. तर इथे मी मूग जे आहेत ना रात्रभर भिजत घातले होते. जर तुमच्याकडे मोड आलेले असतील ते वापरले तरी चालेल. जर तुमच्याकडे जर डाळ असेल मुगाची ती वापरली तरी चालेल. मी रात्रभर भिजत घातली होती, तुम्ही पाच ते सहा तास भिजवली तरी चालते. मी इथे याला मिक्सरमधनं काढते. त्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालतोय. चवीपुरतं आपल्याला म्हणजे गरजेनुसार त्याच्यामध्ये तिखट घालायचं. हिरव्या मिरच्या घालते, दोन लसणाच्या पाकळ्या घालते आणि थोडंसं आलं टाकते, थोडंसं जिरे टाकते. याच्याने ना काय होतं, छान खमंगपणा येतो आणि मुलांना तुम्ही असेच खायला दिलात ना तरीसुद्धा चालतं. कसल्या चटणीची किंवा केचपची गरज पडणार नाही आहे तुम्हाला. तर छान फाईन पेस्ट करून घ्यायचं आहे मिक्सरला याला आपल्याला. तर मी जे आपलं पीठ आहे ते मी ट्रान्सफर करते दुसऱ्या भांड्यामध्ये. आता याला एक छान बाइंडिंग आणण्यासाठी मी अर्धा वाटी बेसन वापरते. बेसन बघा तुम्ही ज्यावेळेस ग्राइंड करताय ना त्यावेळेस वापरलं तर तुमच्या ज्या गुठळ्या आहेत त्या जास्त फुटून जातील. तर मी असंच टाकते. तर थोडीशी हळद टाकते आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. शक्य तेवढ्या गुठळ्या तुम्ही इथे फोडून घेऊ शकतात. नाही फुटल्या, एक दोन राहिल्या तरी काही हरकत नाही, आपण याला नंतर शिजवून घेणारच आहोत. तर इथे छान असं माझं पीठ तयार झालं होतं. पीठ जे जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही. आपण डोशाचं पीठ कसं बनवतो सेम तसं बनवायचं इथे आपल्याला. तर इथे माझ्या सगळ्या गाठी फोडून झाल्या होत्या. इथे नॉनस्टिकचं पॅन घेतला आहे मी. तुमच्याकडे साधा डोश्याचा असेल तरी चालेल. मला झिरो ऑइल ब कुकिंग करायचं होतं, सो म्हणून मी नॉनस्टिक वापरले. तर इथे गरजेनुसार मी पीठ घेते आणि छान असं स्प्रेड करून घेते. म्हणजे आपण सेम डोसा कसा करतो तसं बनवून घ्यायचं. इथे बघा मस्त असा मी पातळ डोसाचा बनवून घेते. खूप क्रिस्पी होतो. जर तुमचं जे पीठ आहे ना थोडंसं घट्ट असेल ना, हवा तितका पातळ आणि हवा तेवढा क्रिस्पी होतो. तर एक मिनटासाठी आपल्याला लो टू मीडियमवरती ना एक मिनटासाठी आपल्याला वाफ काढायची आहे. आता बघा इथं आपला चिला तयार आहे, आपला डोसा तयार आहे. काय म्हणतात ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या इकडे चिला म्हणतात, डोसा म्हणतात, काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. मस्त असा आपला जो डोसा आहे तयार झाला आहे. मी खालच्या साईडनी पण थोडंसं त्याला कुक करून घेते. तर मस्त असं आलटीपलटी करून छान भाजून घ्या त्याला.
आपण त्याच्यामध्ये बेसन टाकलं होतं. बेसननी काय झालं, छान एक कलर आला, एक क्रिस्पीनेस येतो त्याला आणि एक बाइंडिंग पण येते, म्हणून आपल्याला बेसन टाकायचं. बरेच जण काय करतात, तांदूळ भिजत घालतात. तांदूळ भिजत घातलं तरी चालतं, पण झटपट करायचं असेल तर बेसन खूप बेस्ट ऑप्शन आहे आणि बेसनमध्ये पण खूप छान प्रोटीन असतं, म्हणून आपण बेसन वापरलं तर बेस्ट राहील. तर मी दुसरा पण डोसा तुम्हाला तयार करून दाखवते. तर इथे बघा, मी एकही थेंब तेलाचा वापर केलेला नाही आहे. तर तुमच्या इकडे साधा तवा असेल तर तुम्ही तेल तूप वापरू शकता. तर मस्त पीठ टाकून गरजेनुसार आपल्याला ते स्प्रेड करून घ्यायचं आहे, डोसा बनवून घ्यायचा आहे त्याला. मुलांच्या टिफिनसाठी तर खूप छान ऑप्शन आहे हा आणि हेल्दी आहे आणि मुलं आवडीनं खातील एवढा टेस्टी पण आहे. तर इथे पण मी सेम केले, झाकण ठेवणं फार गरजेचं आहे, त्याच्याशिवाय तुमचा डोसा खालचा सुटणार नाही आहे. झाकण ठेवलं की एक छान कुकिंग होते आणि जे आपलं अन्न असतं ना ते तवा सोडायला सुरुवात करतं, जो डोसा आहे तवा सोडायला सुरुवात करतं, म्हणून झाकण ठेवणं फार गरजेचं आहे. कोणती पण वस्तू ना शिजली ना ती ॲटोमॅटिक आपलं जे भांडं आहे ते सोडायला मदत करतं. तर शिजलं की ते ॲटोमॅटिक आपला जो डोसा म्हणा किंवा कोणतीही जी खायचा पदार्थ आहे ना ते खालचं भांडं सोडतं, छान व्यवस्थित कुकिंग झालं तर सेम तेच लागू पडतं इथे पण. आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि छान आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे डोसा. तर आलटी पलटी करून मी हाही डोसा इथे भाजून घेते. तुम्हाला डोसा अजून खूप क्रिस्पी पाहिजे असेल तर याच्यामध्ये थोडेसे पोहे भिजवून तुम्ही वाटताना इथे टाकू शकता, छान जाळी धरते त्याच्याने. तर क्विक आणि झटपट पाहिजे होतं म्हणून हे काही केलं नाही. मी ते चटणी पण बनवली आहे शेंगदाण्याची, याच्यामध्ये पण मी कसलाच तडका टाकला नाही आहे. तर शेंगदाण्याच्या चटणीमध्ये मी आलं, जिरं, लसूण सगळं टाकून चवीपुरतं मीठ टाकून मी ही चटणी बनवली आहे. तर तुम्ही केचपसोबत, तुमची मुलं केचपसोबत खाणार असेल तर चालेल. तर हेल्दी खायचं होतं आणि मस्त असे इथे माझे चिले तयार आहेत. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच रेसिपीसाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन अशा रेसिपीसोबत. चलो, बाय.